ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
की येत्या वीस तारखेला अन्नाचे चिन्ह आहे, माणूस घेतलेला तुतारी याच्या बटन दाबा आणि आपल्या सेवा आपली सेवा करण्याकरता म्हणून आपण पुन्हा.
करा, आमचं काम नाही करत असेल तर गोडीने सांगतो, पैसे घ्या, नाही तर मग तुमच्या मागे काय तर तडीपार लावतो, अजून काय काय लावतो, हे प्रकार बोलवलेल्या सभेला उपस्थित असलेले एक आणि चार प्रभागाचे सर्व बंधू भगिनी, व्यासपीठ, कारण सगळ्यांनी मला सांगितलं की कुणाचेच नाव घेऊ नका, नेते एवढे मोठे आहेत की परत माझं घेतलं नाही तुझं घेतलं का फक्त, उद्या दाखवतो वीस तारखेला, असं होऊ नये म्हणून कुणाचीच नावं घेता सब उपस्थित व्यासपीठ, बंधू आणि भगिनी, या भागातली सर्व जनतेने नेहमीच तात्यांवर प्रेम केलेलं आहे. मी मला माहिती आहे की शाळेमध्ये असताना सुद्धा अनेक या भागातले नेते असतील, महिला असतील, कर्मचारी असतील, हे वेगवेगळे प्रश्न घेऊन तात्याकडे येत होते. आणि त्यावेळी मी बघत होतो की शिंदे साहेब या भागातलं त्यावेळेस प्रतिनिधित्व करत होते, या भागाचे आमदार होते आणि त्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न, मग ते कधी महापालिकेचे असतील किंवा वेगवेगळे प्रश्न असतील, सोडवण्याचं काम आपल्याला तात्यांनी केलं, हे आपण साक्षीदार आहात. आमचे या त्यावेळेसचे नेते सेवा दलाचे आमचे चंद्रकांतजी दायमा हे सुद्धा तिथं असायचे. आणि त्यामुळं मी आज मला माहिती आहे की अनेक प्रश्न आहेत. मी महापौर असताना, मी सभागृह नेता असताना अनेक प्रश्नाला आपण माहिती आहे की जेवढे आपले युनियन आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपले सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये मी नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे, याचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आणि त्यामुळं मी काय नवीन नाही आहे. ज्यावेळेस हा शेजारचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान याचा विषय होता, बिल्डरनी ते मला वाटतं रिझर्वेशन उठवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु मी त्यावेळेस ठाम राहिलो आणि मी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने उद्यान या ठिकाणी झालं पाहिजे आणि आपण त्याला पूर्ण जोर लावून कुणालाही जागा कुणाच्याही घशात जाऊ दिली नाही आणि ही आपल्या समाजातील लोकांना मिळवून देण्यासाठी आपला हे राहिला.
आज त्या विभागामध्ये आपण बघतोय की खऱ्या अर्थाने जसं सुशोभीकरण व्हायला पाहिजे तसं अजूनही झालं नाही असं माझं स्वतःचं मत आहे. कारण तिथे आपण बाबासाहेबांचे चरित्र असेल, बाबासाहेबांनी आजपर्यंत समाजाला काय दिलंय हे सगळं जर तिथे हे केलं गेलं, तिथे एखादा मोठा आपण स्मारक त्यांचं बांधलं आणि त्या स्मारकाच्या माध्यमातून लोकांना बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठीच नाही तर देशासाठी काय केलंय याचा इतिहास मला वाटतं परत एकदा सांगण्याची गरज आहे. आणि नवीन पिढीला ते अजून माहिती नाही, ती माहिती आपण करून देण्याची गरज आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये काही आपले कर्मचारी बिगर इंटरव्ह्यू रोजंदारीवर भरले होते, मी पहिला त्यावेळेस महापौर झाल्यानंतर पाहिलं की अनेक लोक रिटायर झालं तरी सुद्धा कायम होत नव्हते आणि त्यामुळे कुठली पेन्शन नाही, कुठलीही त्यांना सवलती मिळत नव्हत्या, कुठली ग्रॅज्युटी नाही, कुठलंच काही मिळत नव्हतं. आणि बिचारे आशेवर मी आज कायम होईन, मी उद्या कायम होईन म्हणून पंचवीस पंचवीस वर्ष काम करून सुद्धा त्यांच्या पदरात काही पडत नव्हतं.
हॅलो, तुम्ही भाषण मला अरे बोलणार हो,
मी पहिली भूमिका घेतली की तिथले कर्मचारी पहिल्यांदा कायम झाले पाहिजेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
अरे बोला ना सर. हा ಈಗ
म्हणजे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. तिथले जेवढे ट्रेड युनियन असतील, मग जानराव साहेब असतील किंवा अजून वेगवेगळ्या ट्रेड युनियनच्या लोकांना त्याची कल्पना आहे.
सर, तुम्ही भाषण तिथं चालू करा,
मी प्रत्येक वेळी जिथं आपला विषय आहे, मग कधी लाड समितीचा विषय असेल, आपल्याला माहिती आहे की आज सुद्धा मला माहिती आहे की एकशे पंच्याहत्तर लोकांचा तो प्रश्न प्रलंबित आहे आणि आपली निवडून आल्यानंतर कमिशनरकडे ताबडतोब मीटिंग लावून ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालेन आणि त्याला न्याय देण्याच्या दृष्टीने मी पहिल्यांदा प्रयत्न करेन असं आपल्याला सांगतो.
भाषण चालू करा. चालू आहे का? अण्णा येऊन फक्त भाषण करून निघतात लगेच.
अजून एक आपला प्रश्न महत्वाचा आहे की महानगरपालिकेमधील आठशे चौसष्ट कर्मचाऱ्यांना पेन्शन अजून लागू झालेली नाहीये. ती लागू करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही आपल्याला करावं लागणार आहे, शासन दरबारी सुद्धा आवाज उठवून त्यांना न्याय देऊन मिळवून देण्याच्यासाठी माझा सर्वतोपरी त्या ठिकाणी सहकार्य राहील असं आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतोय. कारण मला माहिती आहे की अनेक असे कर्मचारी आहेत की त्यांना आज पेन्शन मिळत नाही. पण मी चौऱ्याण्णवला ज्यावेळेस महापौर झालो आणि टप्प्याटप्प्याने काय होईना आपण प्रत्येकाला कायम करण्याचं ॲफिडेविट हायकोर्टामध्ये त्या त्याचे कमिशनर विजय माथनकर यांना ॲफिडेविट द्यायला लावलं की आम्ही सगळ्याला न्याय देऊ आणि सगळ्याला कायम करू. आणि त्यामुळे ते कायम झाल्यामुळे त्या लोकांना पेन्शन असेल, ग्रॅज्युएटी असेल, सगळं मिळायला सुरू झालं. पण त्यातले काही हे अपवाद लोक आहेत, आठशे चौसष्ट लोक, त्यांना सुद्धा निश्चित त्यांच्या सुद्धा प्रश्नामध्ये लक्ष घालून मी ते पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करेन.
आपल्याला माहिती आहे की ही परिवहनची जागा सुद्धा काही बिल्डरांनी मागणी केली होती आणि ते त्या ह्याच्यात मोठ्या हे करण्याचा प्रयत्न होता, पण आम्ही तो विषय अडवला आणि आपल्याला माहिती आहे की आज त्यामुळे ही विषय आपल्या जागा आपल्या अजून ताब्यात आहे. अजूनही बऱ्याच लोकांचा डोळा ह्याच्यावर आहे, पण मी आपल्याला सांगतो की ह्याचा उपयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चांगलं स्मारक जसं नागपूरला आहे दीक्षाभूमी, तशा धर्तीवर काहीतरी करता येते का ह्याच्यासाठी मी आपल्या सगळ्यांची समाजातील सगळ्या नेत्यांची बैठक घेऊन आपल्या काही आर्किटेक्ट असतील, फडतरे साहेबांसारखे आर्किटेक्ट किंवा अजून वेगळ्या आर्किटेक्टना घेऊन आपल्याला ह्या जागेचा उपयोग काय करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू, एवढं आवर्जून आपल्याला या ठिकाणी सांगतो. आपण लोक गरीब जरी असलो तरी स्वाभिमानी आहोत, कुणालाही झुकणार नाही. ज्या ज्यावेळी घटनेला कोणी बदलण्याचा अधिकार जर प्रयत्न केला तर तो प्रयत्न आपण हाणून पाडण्याचं काम परवाच्या लोकसभेमध्ये आपण करून दाखवलेलं आहे. काही भाजपच्या खासदारांनी सांगितलं चारशे पार झाल्यानंतर आम्ही घटना बदलू, चारशे पार झाल्यानंतर आम्ही समान नागरिक कायदा आणू. आमचे जे पाच भाजपचे हे होते त्यातले तीन उद्दिष्ट आम्ही पार केलेले आहेत, फक्त आता समान नागरिक कायदा आणणं हा आमच्या दृष्टीने महत्वाचा आहे, अशा पद्धतीची घोषणा काही लोकांनी केली. पण पण आपल्या सगळ्याला माहिती आहे, पण आम्ही त्यांचे कुठलेही हे केलं नाही. तुम्ही साधं लाडकी बहीण योजना सुद्धा आली, कधी आली, किती लोकांना मिळाले तर लाडकी बहीण योजनेचा लाभ? पंधराशे रुपये मिळाले ना किती लोकांना? पण लोकसभेमध्ये तुम्ही बघता बहीण लाडकी कधी झाली? लोकसभेमध्ये मतांची झाली कडकी म्हणून म्हणून बहीण झाली लाडकी, अशी ही भाजपची अवस्था आहे. हा, आणि आता त्यांची कला पलटी म्हणे, आता बहीण परकी झाली, योजना बंद झाली. पण घाबरू नका, महाविकास आघाडीने सांगितलं त्यांनी पंधराशे दिले असतील तर आम्ही तीन हजार रुपये देऊ. मग तीन हजार पाहिजे का नाही? कुणाला पाहिजे? हात वर करा बघा. आणि महाआघाडीचं सरकार निश्चित आपल्याला न्याय दिली. त्यांच्यासारखं फक्त मताचं राजकारण आम्ही आजपर्यंत केलेलं नाही. युतीचे लोक फक्त मताचं राजकारण करतात आणि म्हणून मी सांगितलं की मतांची ज्यावेळेस कडकी होती त्यावेळेस आपल्याला सगळे त्यांना आठवतात. आज आमदार सुद्धा बघा, मला वाटतं तुमच्या गल्लीबोळामध्ये फिरायला सुरू झाले.
हा, कधी गल्ली माहित नव्हती. काही लोक गेल्यानंतर पत्ता विचारत होते कुठे आहे म्हणून, माझ्या मतदारसंघात आहे का असं म्हणणारे लोक आता गल्ली गल्लीत फिरायला लागलेले आहेत. पंधरा वर्षात कधी गल्ली माहित नव्हती आपली, माहित होती का? कधी बघितलं होतं का तुम्ही त्यांना? पण आज तुमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिलाय त्यामुळे तुमच्या घराघरात फिरायला लागलेले आहेत. काल मला कुणी तर सांगितलं गल्लीत येऊन गेल्यानंतर घरी जाऊन आंघोळ केले म्हणून, आणि काय गोमूत्र पण शिंपडलं अंगावर. म्हणजे जर ते एवढं आपल्याला.